बेस्ट पतपेढी निवडणुकीमध्ये ठाकरे बंधूंचा मोठा पराभव झालेला आहे. ठाकरेंच्या उत्कर्ष पॅनलचे सर्व उमेदवार पराभूत झालेले आहेत. Shashank Rao यांच्या पॅनलनं चौदा जागा जिंकलेल्या आहेत, तर Prasad Lad यांच्या पॅनलचे सात उमेदवार विजयी झालेले आहेत. तर ठाकरे बंधूंनी या निवडणुकीमध्ये युती केलेली होती, त्यामुळे या निवडणुकीला अत्यंत महत्त्व प्राप्त झालेलं होतं. मात्र या निवडणुकीमध्ये ठाकरे बंधूंचा मोठा पराभव झालेला आहे. ठाकरेंच्या उत्कर्ष पॅनलचे सर्व उमेदवार पराभूत झालेत. तर Shashank Rao यांच्या पॅनलनं चौदा जागा जिंकल्यात, तर Prasad Lad यांच्या पॅनलचे सात उमेदवार विजयी झालेले आहेत. तर बेस्ट निकालानंतर भाजपनं ठाकरे बंधूंना डिवचलेलं आहे. जागा दाखवली असं ट्विट आमदार Prasad Lad यांच्याकडून करण्यात आलेलं आहे. बेस्ट इलेक्शनमध्ये ठाकरे ब्रँड एकवीस पैकी शून्य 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 असं ट्विट त्यांच्याकडून करण्यात आलेलं आहे. ब्रँडचे बॉस एकही जागा जिंकू जिंकू शकले नाहीत असंही लाड यांनी म्हटलंय. जागा दाखवली बेस्ट इलेक्शनमध्ये ठाकरे ब्रँड एकवीस समोर शून्य शून्य म्हणजेच ब्रँडचे बॉस एकही जागा जिंकू शकले नाहीत. तर बेस्ट पतपेढी निवडणुकीमध्ये ठाकरे बंधूंचा मोठा पराभव झालेला आहे. आणि या संदर्भात अधिक बोलूयात, आमचे प्रतिनिधी ओम देशमुख आपल्यासोबत आहेत. ओम, बेस्ट पतपेढी निवडणुकीमध्ये ठाकरे बंधूंनी युती केलेली होती, म्हणूनच या निवडणुकीला अत्यंत महत्त्व प्राप्त झालं. मात्र या निवडणुकीमध्ये ठाकरे बंधूंचा मोठा पराभव झाला.
निश्चितच खरं तर या निवडणुकीला ठाकरे बंधू विरुद्ध भाजप शिवसेना Mahayuti अशा प्रकारचं वळण देण्यात आलं होतं आणि खरं तर दोन्ही ठाकरे बंधू एकत्रपणे लढवत असलेली ही अनेक वर्षानंतरची पहिली निवडणूक होती. मात्र बेस्ट पतपेढीच्या निवडणुकीमध्ये कुठेतरी ठाकरे बंधूंच्या या युतीचा सपाटून पराभव झालेला आहे. त्यांचा मोठा पराभव या निमित्तानं झाल्याचं स्पष्ट झालंय. खरं तर बेस्टची निवडणूक ही खरं तर राजकारणाच्या पलीकडे होती की अनेक संघटना येऊन या निवडणूक लढवत होता, परंतु ज्या पद्धतीचं राजकीय वळण या निवडणुकीला देण्याचा प्रयत्न झाला त्यातून कुठेतरी खरं तर हा विषय प्रतिष्ठेचा बनला होता आणि सरते शेवटी काल उशिरा जे निकाल समोर आले त्यातून या निवडणुकीमध्ये भाजप, शिवसेना आणि इतर त्या संघटनांचं पॅनल होतं, त्याला नऊ जागा तर Shashank Rao यांच्या पॅनलला बारा जागा मिळालेल्या आहेत. त्यामुळे या निवडणुकीत पहिल्यांदाच उद्धव आणि राज एकत्र आलेले असताना सुद्धा त्यांच्या जे पॅनल होतं त्या पॅनलला सपाटून मार खावा लागला. त्यामुळे आता या पुढच्या निवडणुकांमध्ये ते कसे पडसाद उमटतात आणि विशेषतः मुंबई महापालिकेच्या संदर्भातल्या निवडणुकीमध्ये नेमके याची काय रिफ्लेक्शन जाणवतात हे देखील पाहणं खऱ्या अर्थानं महत्वाचं असणार आहे.
हो ओम, हाच प्रश्न मला विचारायचा होता की आता बेस्ट निवडणुकीमध्ये तर ठाकरे बंधूंना मोठा पराभव सहन करावा लागलाय, मात्र आगामी पालिका निवडणुकीमध्ये याचे काय पडसाद उमटू शकतात, काही अंदाज वर्तवले जात आहेत का?
खरं तर बेस्टची ही जी काही निवडणूक होती ती काही सदस्यांपुरती आणि संघटनांपुरतीच मर्यादित होती. त्यामुळे याबद्दल खरं तर आता राजकीय टीका टिप्पणी होता होत असताना याचे पडसाद काय उमटतील याची निश्चित चर्चा होते. काही काही संघटना किंवा काही निवडणुका ह्या लिटमस टेस्ट समजल्या जातात. खरं तर बेस्टच्या या संस्थेवरती गेल्या नऊ ते दहा वर्षांपासून ठाकरे गटाचं वर्चस्व होतं. ते वर्चस्व कुठेतरी आता मोडीत निघाले आणि भाजप शिवसेनेच्या पॅनलला नऊ तर Shashank Rao यांच्या पॅनलला बारा जागा मिळाल्या. खऱ्या अर्थानं एक खऱ्या अर्थानं एक चार्ज खरं तर Mahayuti च्या उमेदवारांना या निवडणुकीमुळे मिळू शकतो, कारण बेस्ट ही संघटना आहे ती खूप महत्वाची मानली जाते. त्या सगळ्या पार्श्वभूमीवरती या निवडणुकीमुळे आता महापालिका निवडणूक जी काही महिन्यांवर येऊन ठेपली त्यावर याचे निश्चितच काही पडसाद उमटतील अशी शक्यता आता खऱ्या अर्थाने व्यक्त केली जाते. त्यामुळे महापालिकेच्या निवडणुकीत नेमकं काय होतं आणि बेस्टच्या या निवडणुकीचे नेमके कशा पद्धतीने रिफ्लेक्सेस पुढच्या निवडणुकांमध्ये जाणवतात हे देखील पाहणं खऱ्या अर्थानं महत्वाचं असेल.
नक्कीच ओम, धन्यवाद तुम्ही दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.